आर्किटेक्चर, एन्व्हायर्नमेंट, इंटेरियर डिझाईन, टाऊन प्लॅनिंग व अर्बन डिझाईन क्षेत्रात कार्यरत पुण्यातील व्हीके ग्रुपच्या वतीनं 51व्या वर्षपूर्तीनिमित्त 'व्हीकलेक्टिव्ह-बिल्डिंग द सिटी वि कॉल होम' या 3 दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. गेल्या 50 वर्षातील आकर्षक, नाविन्यपूर्ण वास्तुकलेच्या डिझाईन्स व प्रकल्पाच्या संग्रहाचं प्रदर्शन पुणेकरांना अनुभवता येणार आहे. 21, 22, 23 फेब्रुवारी दरम्यान या दिवशी हे प्रदर्शन पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक केंद्र, घोले रोड, पुणे येथे सर्व पुणेकरांसाठी विनामूल्य खुलं असणार आहे, अशी माहिती व्हीके ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक हृषीकेश कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्याचबरोबर पुणे आणि शहरीकरण याविषयी अनेक तज्ज्ञ मान्यवरांच्या चर्चासत्र, कार्यशाळांचे आयोजन करण्यात येणार आहे. याप्रसंगी व्हीके ग्रुपचे संस्थापक विकास कुलकर्णी, संचालिका अनघा पुरोहित परांजपे, संचालिका अपूर्वा कुलकर्णी व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या प्रदर्शनाला अधिकाधिक पुणेकरांनी, विद्यार्थ्यांनी, युवा व्यावसायिकांनी भेट देऊन वास्तुकलेचा आविष्कार अनुभवावा, अशी विनंती संयोजकांनी केली आहे.
व्हीके ग्रुपला मागच्या वर्षी 2024मध्ये 51 वर्ष झाली म्हणून एक वेगळा कार्यक्रम आम्ही करायचा ठरवला. ते म्हणजे एक व्हीके ग्रुपचं प्रदर्शन, त्याला आम्ही व्ही कलेक्टिव्ह असं नाव दिलेलं आहे. या प्रदर्शन आयोजित करताना आम्ही "Building this city that we call our home" अशा एका थीमच्या बेसिसवरती हे प्रदर्शन करावं असा विचार केला आणि त्याच्याच अनुषंगाने आपल्या पुणे शहराला जे वेगवेगळे इकॉनॉमिक ड्रायव्हर्स आणि मल्टिपल इकॉनॉमिक ड्रायव्हर्स जे लाभलेले आहेत, त्या बेसिसवरती त्याच्यामध्ये मोलाचा वाटा किंवा मोठं योगदान केलेले असे जे लीडर्स ऑफ चेंज आहेत, त्यांना पण आपण फेलिसिटेट करायचं ठरवलेलं आहे. ह्या प्रदर्शनाच्या अनुषंगाने आपण काही परिसंवाद ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये "Building the city of tomorrow", smart sustainable planning, data driven urbanism आणि मग काही थॉट लीडर्सचे आपण टॉक्स ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये महामेट्रो, स्मार्ट सिटीज मिशनचे डायरेक्टर्स, एक्स MD असे येऊन त्याच्या बाबतीत प्रेझेंटेशन्स करणार आहेत. स्टुडंट्स आणि यंग आर्किटेक्ट्स अँड प्रोफेशनल्स अशा सगळ्यांसाठी म्हणून आपण वर्कशॉप, एक म्युझिकल कॉन्सर्ट आणि culture based, heritage based initiatives जे पुण्यामध्ये आहेत, त्या बाबतीत पण आपण असे पॅनल डिस्कशन्स आणि या गोष्टींचं आयोजन केलेलं आहे. हे एक्झिबिशन राजा रवी वर्मा आर्ट गॅलरी, घोले रोड इथे आहे. 21, 22, 23 अशा 3 दिवसांमध्ये हे आहे. त्या बाबतीत पुणेकरांनी जितके तिथे येऊन आमचं एक्झिबिशन बघावं अशी आमची इच्छा आहे. ऑलरेडी आमच्या वर्कशॉपला चांगला प्रतिसाद स्टुडंट्सकडून मिळालेला आहे. Thank you. प्रदर्शनाचं उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, मिनिस्टर ऑफ स्टेट माधुरीताई मिसाळ आणि आपले तिथले MLA Siddharth Shirole यांच्या उपस्थितीत होणार आहे.